ला बाबासाहेबांबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एकमेव अशी महान व्यक्ती की ज्यांना देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा पंतप्रधान त्यांच्या विद्वत्तेच्या जोरावर, त्यांच्या ज्ञानाच्या जोरावर, त्यांच्या प्रतिभेच्या जोरावर त्यांना मिळायला पाहिजे होतं, नाही मिळालं. काँग्रेसनं होऊ दिलं नाही त्यांना पंतप्रधान. उलट ज्यावेळेस पहिल्यांदा स्वातंत्र्य झाल्याच्यानंतर भारतरत्न दिलं गेलं, ते भारतरत्नसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळायला पाहिजे होतं. पन्नास वर्ष लागली. म्हणजे ज्यावेळेस एकोणीसशे नव्वदमध्ये व्ही पी सिंगांचं सरकार आलं, ज्या सरकारला भाजपचं समर्थन होतं, त्यावेळेस त्यांना भारतरत्न मिळालं. म्हणजे बाबासाहेबांचा कायम दुस्साहस करणारे लोक आज पायऱ्यांवर बसणार आहेत. आमच्यासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वस्व आहेत, पूजनीय आहेत.
काल काँग्रेस कार्यालयावर.
त्या हल्ल्याचं आम्ही समर्थन करत नाही. ते ॲक्शनला रिॲक्शन जरी असली तरी त्याचं समर्थन नाही. हे नितीन.